पालकमंत्रीला जे आमचे संघटनेचे पदाधिकारी मी आणि आमचे भारसाहेब साहेब त्यांनी आज पालकमंत्री निवेदन दिलं की जे आमच्या पगारीला अनुदान कमी पडतो ते वाढीचं अनुदान वाढी अनुदान लवकरात लवकर सायचना करून मान्यता करून द्यावा याकरिता आम्ही आज त्यांना भेटलो आणि त्यांनी आल्यापासून आमचे पाच चार पद पगार नाहीत आम्हाच्या पगारीला लागतात चार कोटी अनुदान येतो अडीच कोटी तर एक कोटी नव्वद लाख अनुदान वाढव सहायक अनुदान म्हणून आम्हाला भेटणार आहेत ते आणि ती फाईल सध्या युवा आणि सांगितलं आई साहेबांची चर्चा झाली आई साहेबांची त्याविषयी प्रयत्न करत आहेत आणि आम्ही अंतर संघटनेतर्फे करत आहोत परभणी जिल्ह्याच्या कर्तव्यध्यक्ष पालकमंत्री आदरणीय मेघनाथीजी बोटीकर साकोरे यांची भेट परभणी महानगरपालिकेतील कर्मचाऱ्यांनी घेतलेली आहे गेल्या पाच महिन्यापासून त्यांची पगार झालेली नाही पण याच्या अगोदर महानगरपालिकेवर आपल्या सर्वांना आहे कोणाचं सर होती काय होती पण हे सर्वसामान्य जनतेचा विश्वास देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असतील महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि आपल्या सर्वांच्या पालकमंत्री आदरणीय नामदार मेघना दिदी साकुरे असतील यांच्या माध्यमातून मी कर्मचाऱ्यांना आश्वासित करतो की लवकरात लवकर आपली जी काय पाच महिन्याची पगारीची जी रक्कम बाकी आहे तात्काळ कशी आपल्याला मिळेल यासाठी स्वतः पालकमंत्री महोदय मुख्यमंत्री साहेब असतील नगर विकास मंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील यांच्यासोबत चर्चा करून लवकरच कर्मचाऱ्यांना त्यांची पगार दिली जाईल पण आपल्या माध्यमातून परभणी जिल्ह्यातील मायबाप जनतेला विनंती करतो गल्ली पासून दिल्लीपर्यंत सरकार भारतीय जनता पार्टीचा आहे गल्ली पासून दिल्ली विकास होत आहे एकदा भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवून परभणी महानगरपालिका एक वेळेस भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात द्या पुन्हा आपल्याला जे पंचवीस वर्षात झालं नाही ते पाच वर्षात आदरणीय पालकमंत्री मेघनादिती दिदी बोटीकर साकोरे यांच्या माध्यमातून या महानगरपालिकेचा आम्ही विकास केल्याशिवाय राहणार नाही धन्यवाद